नमस्कार. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महाराष्ट्रामध्ये पितृपक्षामध्ये पितरांना जेवण घालण्याची पद्धत असते. त्यातलाच एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच थापील वडी, जी बनवताना अनेकांना अनेक अडचणी येतात, गुठळ्या बनतात किंवा ती वडी व्यवस्थित बनली जात नाही. तर व्यवस्थित कशी बनवायची अशी ह्याची आपण सोपी पद्धत सांगणार आहोत. तर सगळ्यात आधी काय करायचं, मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचा आणि एका कढईत तोवर 2 पळी तेल गरम करण्यास ठेवायचं. मग तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, हळद टाकायची आणि त्यामध्ये थोडंसं लसूण खोबऱ्याची पेस्टही टाकायची आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि हे मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत म्हणजेच परतून घ्यायचं आणि त्यानंतरनं त्यामध्ये टाकायची आपण बारीक केलेली मिरची आणि लसूण. मग ते मिश्रणही चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतल्यानंतरनं आपण त्यामध्ये पाणी ओतायचं, आपल्या प्रमाणात पाणी ओतून घ्यायचं. मग पाणी ओतल्यानंतरनं ते चांगलं पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपण टाकायचा 2 चमचे रवा, ज्यामुळे गुठळी होत नाहीत आणि आपली वडीही चांगली होते. आणि त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. चांगलं हलवून घ्यायचं म्हणजेच त्यामध्ये गुठळी होत नाही आणि रव्यानं काय होतं, आपली वडी तुटत नाही किंवा त्याचे भाग होत नाहीत मध्ये, आपली वडी अगदी चांगली होते. आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चांगलं असं ते पीठ हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आपण बघू शकता की किती छान झाले ते आणि वासही इतका छान सुटलाय ना, खरंच बघता क्षणी खाऊ वाटली. त्यामध्ये तेलाची धार सोडायची आणि आपण बघू शकता किती सुंदर असं झालंय. मस्त असं हलवून घ्यायचं आणि ते आपण चांगलं शिजवून घ्यायचंय. त्यामुळं ते एकजीव झाल्यानंतर ना आपण त्यात थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि ते थोडंसं झाकून ठेवायचं, म्हणजेच आपली वडी चांगली शिजली जाईल. या वडीलाच वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावे दिलेली आहेत, म्हणजेच पाटवडी, थापवडी, थापीलवडी, पातोडी वडी किंवा थापीव वडी. तर तुमच्या भागात काय म्हणतात हेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण काय करायचं, ती वडी शिजली का बघायची. झाकण काढल्यानंतर आपण बघायचं अशी वाफ येईल आणि ती वडी आपली जराशी शिजल्यासारखी म्हणजेच अशी घट्ट आलेली दिसेल, म्हणजेच ती वडी शिजल्यागत होईल. पण आपण हे ओळखायचं कसं शिजली ते, तर काय करायचं माहिती आहे का, आपण असे हातानं बघायचं. आपण हातानं किंवा असं एखादा दुसरा चांगला चमचा घालायचा आणि बघायचं त्याला लागते का. जर हातानं बघितलं तर आपल्या हाताला ती वडी अजिबातही चिकटणार नाही किंवा ते मिश्रण अजिबात चिकटणार नाही, म्हणजेच ती वडी झाली आहे किंवा शिजली आहे असं आपण म्हणायचं. मग त्याच्यानंतर काय करायचं, आपण एका ताटाला तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून घ्यायचं सगळ्या बाजूनी आणि त्यानंतरनं ते मिश्रण त्या ताटामध्ये टाकायचं. ते मिश्रण त्या ताटामध्ये टाकायचं आणि हाताला भाजू नये म्हणून काय करायचं, आपण चमच्याने किंवा उलताण्याच्या साह्याने आपण ते मिश्रण साईडला सारून घ्यायचं, म्हणजेच आपल्याला ते पूर्णपणे थापून त्याची वडी करायची आहे.
पूर्णपणे. मग थोडीशी वाफ गेली की त्याच्यानंतर ना आपण काय करायचं, आपल्या हाताला पाणी किंवा तेल लावायचं, पण तेलाऐवजी पाणीच लावायचं, ज्यामुळे ते आपल्या हाताला ही वडी चिकटणार नाही आणि आपल्याला थापता येईल. थापून ही वडी करतात, त्याच्यामुळेच ह्याला थापवडी किंवा थापील वडी म्हणतात. त्यामुळे आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी व्यवस्थित अशी थापून घ्यायची, आपल्या हातालाही भाजणार नाही याचीही काळजी घ्यायची. आणि बघू शकता की किती मस्त प्रकारे अशी थापून घेता येत आमच्या आई, आणि मस्त अशी थापून घ्यायची वडी. मीही त्यांच्याकडूनच शिकलेली आहे, खरंच खूप छान पद्धत आहे ही. आणि माझी ही वडी अशीच होती व्यवस्थित, त्यामुळे सगळ्यांना खूप आवडते. आपण वडी रस्सा म्हणूनही ही वडी खाऊ शकतो, पण ह्या महिन्यामध्ये त्या वडीला सगळ्यात जास्त महत्त्व आहे पितृपक्षामध्ये ह्या वडीला. त्यामुळे तुम्हीही घरच्या घरी अशी बनवा आणि ही आमची ट्रिक वापरा. म्हणजेच त्यामध्ये काय करायचं की 2 चमचे रवा टाकायचा, ज्यामुळे आपली वडी व्यवस्थित बनते. तुम्ही बघून करा मी सांगितल्याप्रमाणे, तर तुमची वडी पण एकदम अशीच मस्त होईल. खरंच खूप छान झालेली वडी आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे थापून घेतलेली आहे. कुठेही अजिबात चिरा किंवा अशा भेगा पडलेल्या नाहीत, एकदम व्यवस्थित अशी झालेली आहे, अगदी मऊ लुसलुशीत अशी. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण सगळ्या त्याच्या काठी अशा व्यवस्थित करून घ्यायच्या, म्हणजेच आपली वडी तुटतही नाही, अगदी तशाच्या तशी राहते. आपल्याला जितकी व्यवस्थित बनवता येईल ना तितकी व्यवस्थित ती वडी बनवायची, म्हणजेच आपली वडी ही व्यवस्थित होईल. त्यानंतर त्याच्यावर काय करायचं, किसलेला खोबऱ्याचा किस टाकायचा. ते खायलाही चांगली लागती आणि बघायला पण छान आणि आकर्षक वाटती. त्यामुळे आपण बारीक असा किसलेला किस टाकायचा आणि तोही व्यवस्थित सेट करून घ्यायचा. पूर्णपणे ती व्यवस्थित सेट झालेली आपण बघतोय. खरंच खूप छान दिसते आणि टेस्टही खूप छान झालेली बरं का, खरंच खूप छान झालेली. आपण तो पूर्णपणे खोबऱ्याचा किस सेट करून घेतलेला आहे, म्हणजेच तो नंतरही शेवटपर्यंत खाताना तसाच राहील, त्यासाठी आपण तो किस सेट करायचा, म्हणजेच वडी कापतानाही निघणार नाही आणि पाहुण्यांना किंवा बाकीच्यांना देतानाही तो व्यवस्थित असा चिकटलेला राहिला पाहिजे, त्यामुळे आपण तोही थापून घ्यायचा. आपण बघू शकता की खरंच खूप छान दिसतीये वडी आणि खूप छान पण झालेली. आणि आता आपण काय करणार आहोत, ती कापून घेणार आहोत. मग ती कापून घेण्यासाठी अगदी व्यवस्थित अशी कापायची, ती वडी अशी तिरक्या आकारात कापायची असते, म्हणजेच दिसायलाही आकर्षक आणि छान वाटते. आणि मग आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे उलताण्याच्या साह्याने किंवा चाकूच्या साह्याने कापून घ्यायची, पूर्णपणे असा आकार घ्यायचा तिरका असा, म्हणजेच ती वडी छान दिसते. खरंच बघू शकता की किती छान वडी झालेली. खरंच तुम्हीही ही पद्धत वापरा, तुमचीही वडी तुटणार नाही किंवा गुठळ्याही बनणार नाही, अगदी व्यवस्थित होईल. आणि आपण ज्या ह्याने कापतो वस्तूने, म्हणजे चाकूने किंवा उलातण्याने, तर त्याला आपण थोडंसं तेल लावलं तरी चालेल, ज्यामुळे आपले वडीचा ती पीठ असतं ते त्याला चिकटणार नाही आणि आपली वडी अगदी व्यवस्थित होईल. खरंच खूप छान झालेली आहे वडी ही. आपण एक काप करून झाल्यानंतर ना आपण बघायचं की ती वडी अगदी व्यवस्थित निघते, किती व्यवस्थित निघते ते तुम्ही बघू शकता. कुठेही तुटत नाही किंवा त्याला गुठळ्याही नाहीत. अगदी व्यवस्थित अशी म्हणजे पाहिजे ह्या आकारात ती वडी निघते आपली. अशाच प्रकारे आपण सगळ्या वड्या काढून साईडला ठेवायच्या. अगदी व्यवस्थित निघलेल्या आहेत खरंच. आपण बघू शकता आकार पण आहे असाच आहे, कुठंही तुटलेली नाही किंवा गुठळ्याही नाहीत, अगदी व्यवस्थित अशी. आणि खोबऱ्याचा किसही आहे तसाच आहे की निघलेला नाही किंवा साईडला झाला आहे असंही नाही. अगदी छान अशा बनलेल्या आहेत. तुम्ही पण खरंच ही रेसिपी ट्राय करा, अगदी अशा होतील. आणि त्याचा वडी रस्साचाही व्हिडिओ आपण टाकणार आहोत की रस्सा कसा बनवायचा, अगदी टेस्टी असा रस्सा व्हिडिओही मी लवकरच अपलोड करेल. तोपर्यंत अशाच नवनवीन रेसिपींचा आनंद घ्या आणि ही वडी कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा.